गव्हाणे अगोदर.
पवन
पवन अभिषेक थांबा जरा. खाली थांबा. पवन गव्हाणे निमगाव.
पवन
पवन गव्हाणे चला 62 इकडे. 62 किलो. गणेश चिमगिरे करंदी. गणेश चिमगिरे. पवन गव्हाणे हातवरती करा. लाल पट्टी बांधा पायात. यसराज वाकचौरे, एकसार वाकचौरे, यसराज वाकचौरे हातवरती करा. यसराज शाबास. हसतच पैलवान आलाय आतमध्ये. यसराज अय्या वा रे वा बहादर है ना, शाबास. या इकडे यसराज व्यवस्थित खेळा आता. हा सुरुवात आहे. अहो धाडस निर्माण होतं. 62 बघा आता. गणेश चिमगिरे हातवरती करा. अमित कुलाळ शाबास. अजिंक्य अशोक डोंगरगण 62 किलो. लाल काशोम सतीश थोरात रामलिंग निळा काशोम तयार राहा पटकन. बोर्डवरती बघा, विसल वाजवा, बोर्ड बघा, बोर्ड पाहिला बघायचा. इकडे लक्ष द्या. अभिषेक कांबळे नाही, पवन गव्हाणे आणि यशराज वाकचौरे. पवन गव्हाणे आणि यशराज वाकचौरे. वा, पाहण्यासारखं आहे. कोणती कुस्ती पाहावी, नजर कुठे कुठे मारावी, अशा कुस्त्या चालल्या प्रगती पथावर कुस्ती क्षेत्रात. कारण पुणे जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवणारे रघुनाथ दादा पवार. कुस्तीची परंपरा, घराण्याची घराणी कुस्तीची परंपरा जपन करणारी, म्हणून पहिला मान या आपल्या जिल्ह्यामध्ये शिरूर तालुक्याला मिळतो. हे भारंदाज डाव. शाबास.